नमस्कार, अक्षरा रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी तांदळाच्या पिठापासून कुरकुरे कसं करायचं हे रेसिपी घेऊन आले आहे. त्यासाठी मी ते बाऊल दिसते, 6 बाऊल मी पाणी घेतलेलं आहे एका कढाईमध्ये आणि त्याच्यात थोडं चवीपुरतं मीठ आणि पापडखार टाकलेलं आहे. थोडंसं मीठ कमी टाकायचं पापडखार असल्यामुळं, आणि वाळवणीच्या पदार्थामध्ये मीठ थोडंसं कमीच टाकायचं, त्यामुळे थोडंसं मीठ कमी टाकून सर्व विरघळून घेतलं आणि पाणी मी गॅसवर ठेवून उकळी येऊ दिलं. बघू शकता उकळी आलेलं आहे आणि त्याच मापाने मी 6 वाटी पीठ घेतलेलं आहे तांदळाचं, गिरणीवर दळून आणलेलं. मी तांदूळ वगैरे काही धुवून स्वच्छ काय म्हणतात धुवून वगैरे मी टाकलेलं नाही, तसंच निवडून फक्त दळून घेतलेलं आहे. त्यानंतर मी एका वाफेवर उकळलेल्या पाण्यात पीठ टाकून व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. पीठ थोडंसं कुकर कढई छोटं झाल्यामुळं पीठ जास्त झालं होतं, त्यामुळं थोडंसं मी परत पीठ काढून वाफून घेतलेलं आहे. 2 ते 3 वेळा वाफून झाल्यानंतर ना बघू शकता असं एक कॅरी बॅग घेतलेलं आहे. त्या कॅरी बॅगमध्ये असं मी व्यवस्थित मळून घेतलेलं आहे बघा. नाहीतर तुम्ही आपण बेलणं घेऊन बेलण्याच्या साहाय्याने पद्धतशीर असं पीठ व्यवस्थित मिक्स म्हणजे छानपैकी आपण मळून घ्यायचं, कारण आपण ह्याला खिचे वगैरे न देताच आपण फक्त वाफेवर शिजवून घेतलेले, त्यामुळे छानपैकी मळायचं. 5 ते 10 मिनटं तरी लागते छान व्यवस्थित मळण्यासाठी. मळल्यानंतर ना मी बघू शकता शेवगा घेतलेले, म्हणजे आपलं कुरवड्याचं हे साचा असते ते घेतलेले आणि आपलं त्याच्यामध्ये जे कुरकुरे करायचं साचा आहे तो टाकलेला आहे. तो टाकून बघू शकता असं पट्टीसारखं आपण टाकायचं. आपल्याला जो आकार पाहिजे त्या आकाराचा आपण पाडून घ्यायचं. बघू शकता मी त्रिकोणी त्रिकोणी आधी असं पाडून घेतलेले, नंतर ना त्रिकोणी त्रिकोणी म्हणजे चाकूच्या सहाय्याने कापून घेतलेले. बघू शकता खूप साधी आणि सोपी पटकन होणारी, तांदूळ वगैरे भिजू घालायचं परत वाळवायचं असे काही प्रकार नाही. तांदूळ घ्यायचं, स्वच्छ निवडून घ्यायचं, दळायचं. मी गिरणीवर दळून आणलेलं आहे आणि असं आपल्याला चौकोन किंवा त्रिकोण आकाराच्या पद्धतीनं आपण असं हे काढून घ्यायचं, कुरकुरे पाडून घ्यायचं. बघू शकता एक दिवस मी घरात वाळवले आणि 2 दिवस मी कडक उन्हात वाळवून घेतलं होतं. बघू शकता त्यानंतर मी किती छान आपलं हे कुरकुरे तयार पण झालेले आहे. बघू शकता मी तळून पण दाखवलेलं आहे, एकदम मस्त फुललेलं पण आहे फुलासारखं. बघा आपलं चपाती भाकरी कसं फुलते ना त्या पद्धतीने ते फुगलेले पण आहे. बघा तुम्हाला दाखवलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.